सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
रत्नागिरीत मोठ्या प्रमाणात एलईडी मासेमारी होते. शिवसेना खासदार विनायक राऊत, आमदार उदय सामंत, राजन साळवी यांचा पर्ससीन एलईडी मासेमारीला पाठिंबा आहे, अशी खळबळजनक माहिती मच्छीमारांनी खासदार आमदार यांचे एलईडी धारकांसोबतचे फोटो जाहीर करत दिली आहे. पर्ससीन बाबत सर्व राजकीय पक्षांनी आपली भूमिका जाहीर करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
आता रत्नागिरीमध्ये मोठ्या प्रमाणात LEDच्या पर्सिंग मोठी चालू आहे. आता बंदी कालावधीमध्ये पण या बोटी मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि याला सरळ सरळ सपोर्ट हा रत्नागिरीतले आमदार उदयजी सामंत, त्याचबरोबर राजापूर तालुक्यातले आमदार राजनजी साळवी, त्याचबरोबर इकडचे खासदार विनायकजी राऊत हे सरळ सरळ सपोर्ट करत असल्याचं आम्हाला निदर्शन आलेलं आहे.
संबंधित अधिकाऱ्यांना पण घेऊन बसले.
हां,
हो, संबंधित अधिकाऱ्यांना तिकडे घेतात रेस्ट हाऊसला.
हा, संबंधित अधिकारी नाही तिथं भेटत.
आणि त्याच्यानंतर
हे पण खोतकरांकडे गेलेले आहेत दोन्ही आमदार.
पालव साहेब स्वतः तिथं.
खोतकरांकडे आमच्याकडे पालव म्हणून जे आहेत दोन प्रशासकीय अधिकारी एका ठिकाणी, सांगतो ना,
हे खलील वस्ताद, अखिल महाराष्ट्र मच्छीमार समिती अध्यक्ष.
पालव आमच्याकडे साधारण 19 वर्ष जास्त झाली प्रशासनामध्ये एकाच ठिकाणी एका जिल्ह्यामध्ये एक व्यक्ती एवढा राहू शकत नाही. आणि आज त्यांना तिथे त्याच्यापेक्षा सिनियर असताना तिथल्या ह्या लोकांनी बेकायदेशीर धंदा हे जे पर्सेसिंग जे आहे हे चालू राहण्यासाठी त्यांना तिथे बसवलं आणि हे सगळं तिथे हप्ता घेऊन या लोकांना प्रत्येक बोटवाला 10-10 ते 20-20 हजार रुपये हप्ता देतो. आणि आमच्याकडे इलिगल बोटी यांची जवळजवळ 950 संख्या आहे रत्नागिरीमध्ये. 950 इलिगल म्हणजे का सांगतोय मी, ज्या अधिकृत नौका आहेत या 272 आहेत फक्त,
272.
260 पर्सेसिंग आणि 12 यांच्याकडे पर्सेसिंग मासेमारीचे परवाने आहेत आणि साधारण 350च्या पेक्षा जास्त या पर्सेसिंग नौका आहेत ज्यांच्याकडे मासेमारी परवाने नाही. सप्टेंबरपासून जे चालू होतं तेव्हापासून हे सगळं इलिगल चालू आहे आणि त्यांच्यावर जी कारवाई झालेली आहे म्हणजे आता तुम्हाला सांगतो, सप्टेंबर ते 31 डिसेंबर या कालावधीत फक्त 272 नौकांनी ज्यांच्याकडे परवाने त्यांनीच मासेमारी करायची. आता की गस्ती नौका हे सांगतात काय गस्ती नौका पाहिजे. गस्ती नौका कशासाठी? की ह्या परवानेदार जे आहेत हे 12 वावाच्या आत म्हणजे 20 मीटरच्या आत, कारण आपल्याला 4 टप्पे दिलेले आहेत. हा त्यांचा तो कायदा आहे, हे कायद्याप्रमाणे 4 टप्पे आहेत. तर गस्ती नौका कशासाठी पाहिजे? तर ह्या नौका 12 वावाच्या आत मारतायत का, याच्यासाठी गस्ती नौका पाहिजे. 1 जानेवारीनंतर टोटल बंदी घातलेली आहे, म्हणजे ज्यांच्याकडे परवाने आहेत ते देखील जाऊ शकत नाही. तर आमचं त्यांना असं म्हणणं आहे की या नौकांना तिथे बंदरातच रोखता येतं आणि तसं रोखलं गेलेलं आहे. 2016ला जेव्हा कायदा झाला, ते 5 फेब्रुवारी 2016 ते 31 मेपर्यंत एकही नौका तिकडे आम्ही गेलेली नाही आणि हे प्रशासनानेच काम केलं. त्यावेळेला जे सेनेचे जे आमदार आहेत हे आम्हाला सहकार्य करत होते आणि ते त्यांच्याबरोबर गेल्यानंतर आता ही इलिगल मासेमारी सुरू झाली. म्हणजे शासनाचा इथे पैसा पण वाचेल. हे काय सांगतात आमच्याकडे मॅनपॉवर नाही. बंदरात जर कारवाई केली, बंदरात त्यांना पूर्णपणे त्यांचं जाळं जप्त करू शकतात. 1981चा जो सागरी कायदा जो आहे, जरी तो जुना झाला तरी तो तसा प्रभावी आहे. पण ह्यांची मानसिकता नाही. ह्याच्यासाठी मानसिकता नाही की त्यांच्यासाठी मोबाईल आत्ते चालू झाले. आम्हाला असं वाटलं होतं की आजचे दिन आले, पण आजचे दिन कोणाचे आले की अधिकारी यांचे आले आणि नेत्यांचे आले.
पहिल्यांदा अशी गोष्ट झाली या किनारपट्टी की निवडणुकीमध्ये मच्छीमारांची भूमिका काय असावी या संदर्भात पूर्ण तिन्ही जिल्ह्यातले प्रमुख मच्छीमार प्रतिनिधी एका ठिकाणी बसले. आज ही संवादाची सुरुवात झालेली आहे. एकमेकाचे विचार या ठिकाणी काही ठिकाणी थोडेसे मतभेद झाले, बहिष्कार, नकाराधिकार हे गोष्टी चर्चेतनं एका चर्चेतनं सुटण्यासारखे किंवा खूप गांभीर्यान घेतलं जाणारा निर्णय असतो. कारण ह्याच्यावर भविष्यामध्ये मत्स्य व्यवसायावर त्याचबरोबर दोन्ही जिल्ह्याच्या राजकारणावर पूर्णपणे परिणामकारक अशा प्रकारचे हे निर्णय या ठिकाणी एका दिवसामध्ये घेतला जाणं शक्य नाही. त्याच्यामुळे कारण आमच्यावर पूर्ण समाजाची भविष्यातल्या मत्स्य व्यवसायाची जबाबदारी असते. राजकीय मंडळींचा जो भवितव्य आहे त्या भवितव्याशी आमचं काही घेणं देणं नाही. आज या ठिकाणी ज्या भावना व्यक्त झाल्या, आज हे असतील, उद्या ते असतील, उद्या परवा आणखीन दुसरे असतील, पण आज घेतलेल्या निर्णयाचा दूरगामी परिणाम हा मच्छीमारांच्या जीवनावर, मत्स्य व्यवसाय काय होईल त्याच्यामुळे थोडासा तो उशिरा होईल, पण जो काय होईल तो ठाम होईल आणि एकजुटीन होईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. मच्छीमार एकजुटीचा, मच्छीमार एकजुटीचा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.